नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण मागे बोलल्याप्रमाणे जे आपलं मुक्त संचार जी पद्धत आहे यामध्ये आपण आपल्या प्रत्येक प्रशिक्षणामध्ये पण सांगतो की किमान काही शेवगे आपण लावायला पाहिजे आणि आज आपण त्याच शेवग्याबद्दल बोलणार आहोत. इथे तुमच्या लक्षात येईल आपण जे शेवगे लावलेले आहेत याला किती मोठ्या प्रमाणात ह्या शेंगा लागलेल्या आहेत. हे शेवग्याचे झाड आहेत, हे पूर्णतः गावरान आहेत आणि याचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या शेवग्यांना कुठल्याही प्रकारची काळजी किंवा खत असा कुठलाही प्रकार नाही आहे. जे आपण शेवऱ्या वगैरे यांना पाणी सोडतो त्याच पाण्यावर हे शेवग्याचं झाड मोठं होतं आणि सर्वात जास्त अशा शेंगा तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे जे उत्पन्न आहे आपलं, हे आणखी एक जास्तीचं उत्पन्न आपल्याला शेवग्यापासून मिळतं आहे, कारण आपण कुक्कुटपालनाचं उत्पन्न तर घेतोच पण शेवग्याचं पण उत्पन्न घेतोय आणि इतक्या मोठ्या प्रमाणात लागलेल्या शेंगा आणि त्या पण चवीला एकदम मस्त, म्हणजे जसं आपण नैसर्गिक कुक्कुटपालन करून त्यातली जी अंडी खातोय तर त्याच पद्धतीचा हा शेवगा आहे. हा पण तितकाच नैसर्गिक पौष्टिक अशा पद्धतीचा शेवगा आहे. तुमच्या लक्षात येईल एकदम खालपासून शेंगा लागलेल्या आहेत आणि त्या वरपर्यंत आहेत आणि खूपच चांगल्या आणि मोठ्या मोठ्या अशा पद्धतीच्या शेंगा लागलेल्या आहेत. तर बऱ्याचदा बरीच मंडळी असतात ती म्हणतात की कुक्कुटपालनामध्ये उत्पन्न नाही, हे नाही, ते नाही, परंतु ज्यावेळेस आपल्या प्रशिक्षणाला मंडळी येतात त्यावेळेस आपण सगळ्यांनाच एक एक गोष्ट जी आहे ती बारकाईने लक्षात आणून देतो की आपण एका एकरामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने किती आणि किती जास्तीत जास्त हे उत्पन्न काढू शकतो. बऱ्याचदा कुठल्याही एकच म्हणजे कुक्कुटपालन म्हणजे तेच न करता त्याला साईडला की काय काय आणि किती करता येईल हे ज्यावेळेस आपण प्रशिक्षणामध्ये सांगतो त्यावेळेस जी मंडळी प्रशिक्षण घेऊन जातात त्यांना ह्या गोष्टी लक्षात येतात. आणि आता मुक्त संचार म्हटलं की फक्त शेवऱ्या आणि कोंबड्या हेच न ठेवता त्याला आणखी कुठली कुठली पोषक झाडे आहेत जी आपल्याला उत्पन्न देतील, सावली होईल आणि त्याचे खूप सारे फायदे होतील अशा आपण झाडं लावायची सांगतो, जेणेकरून त्याच्या जो आपला कुक्कुटपालनाचं उत्पन्न आहे त्या उत्पन्नात त्याचा भर पडतो. आणि याच्या ज्या कुठल्याही झाडाचे जे आपण म्हणतो याला कुठलंही खत द्यायची गरज नाही, कुठलंही अतिरिक्त फवारणी करायची गरज नाही. तर या सगळ्या पद्धतीने आपण आपलं जे उत्पन्न आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो.
आता या शेवग्याला कुठलंही खत किंवा कुठलंही काहीच वापरलेलं नाही. तर अशा पद्धतीचा हा जो एकदम आपण याला नैसर्गिक पद्धतीने उगवलेला शेवगा म्हणू. तर यापासून आता आपल्याला एवढ्या जरी शेंगा विकल्या तर खूप सारा फायदा होऊ शकतो. आणि हे जे उत्पन्न आहे हे कुक्कुटपालनाव्यतिरिक्त उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. तरी इतरही शेतकऱ्यांनी नक्कीच कुक्कुटपालनामध्ये बरेच बरेच वेगळे प्रयोग करून या पद्धतीने जर पिकं घेतली तर माझ्या मते नक्कीच शेतकऱ्याला परवडू शकतं. कुठलाही व्यवसाय जर मन लावून केला आणि थोडंसं शिक्षण घेऊन केलं तर माझ्या मते वाया जात नाही. तर त्या पद्धतीने आपण आपला व्यवसाय करायला हवा. आणि शक्यतो आपल्याकडे एक गोष्ट सतत होत असते की नकारार्थी लोकं जास्त आहेत आणि कर म्हणणारे खूप कमी आहेत. तर शक्यतो जास्तीत जास्त नकारार्थी लोकांच्या जवळ न राहता पॉझिटिव्ह जी लोकं आपल्याला भेटतील त्यांच्या सोबत राहावं. कारण आज आपण कुठलीही गोष्ट चर्चेला जर घेतली तर 90% उत्तर असतात हे करू नको, ते चांगलं नाही, ते असं असतं, त्याचं खराब. पण प्रत्यक्षात हे आपण गोष्टी विचारल्या पाहिजे की आपण ते केलं आहे का. आता बरीच लोकं तुम्हाला लक्षात येतील की बरीच लोकं अशी असतात की ते काहीच करत नाही, ते फक्त लोकांना सल्ले देतात. तर आपण Mangal Agro Farmचा एकच उद्देश आहे की अशा लोकांना काहीतरी करून दाखवायचं आणि मग ते आपल्या इतर लोकांसमोर ठेवायचं. जे आपले इतर शेतकरी फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, यांच्यासाठी आपण ज्या व्हिडिओ करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी लक्षात येईल कुठल्या प्रकारचं एडिटिंग नाही, काय नाही, जे नॅचरल आहे आणि जे आपण करतोय ते आपल्याच शेतातलं आपण व्हिडिओ करतोय, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना लक्षात येईल की यामध्ये किती मोठ्या प्रमाणात उत्पन्न आपण घेऊ शकतो. या तुमच्या लक्षात येईल की सगळीकडे शेंगा शेंगा आहेत. तर अशा पद्धतीने आपण स्वतः व्यवसाय करावा आणि आपण जे करतोय त्याच्यावर आपला पूर्ण विश्वास असावा, तर ते नक्कीच पुढे जाऊन भविष्यात यशस्वी होईल. तर या पद्धतीचा आमचा हा शेवग्याचा एक व्हिडिओ आहे आणि तो करण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर शेवग्याचे बरेच जे काय फायदे कुक्कुटपालनाला होणार आहेत ते नंतर सविस्तर मांडूयात. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करत चला, कारण एकच उत्पन्न एकच ट्रॅक ने जाण्यापेक्षा बरंच आपण एकात एक एकात एक केलं की याचा खर्च त्याचा खर्च आणि मिळून सगळ्याचंच उत्पन्न हे आपल्याला मिळणार असतं. त्यामुळं शक्यतो अशाच प्रयत्नाने नैसर्गिक मुक्त संचार कुक्कुटपालन करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला जे काही खरे खरे व्हिडिओ आहेत ते बघायला मिळतील. धन्यवाद.